जय महाराष्ट्र मंडळी, सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण पाहणार आहोत बीड या जिल्ह्यातील दोन हजार एकोणीस मधील निवडून आलेले विद्यमान आमदार. पहिला विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे गेवराई. गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीस मध्ये भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस अशी लढत झाली होती. दोन हजार एकोणीस मध्ये भारतीय जनता पक्षाचे लक्ष्मण माधवराव पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विजयसिंह शिवाजीराव पंडित यांचा सहा हजार सातशे ब्याण्णव मताच्या फरकाने पराभव करून ही जागा जिंकली होती. लक्ष्मण पवार हे गेवराईचे सलग दुसऱ्यांदा आमदार झालेले आहेत. दुसरा विधानसभा मतदारसंघ तो म्हणजे माजलगाव. माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विरुद्ध भारतीय जनता पार्टी व इतर अशी लढत झाली होती. दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रकाश सुंदरराव सोळंके विरुद्ध रमेश कोकाटे अशी लढत झाली होती. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रकाश सुंदरराव सोळंके एक लाख अकरा हजार पाचशे सहासष्ट मते मिळून विजयी झालेले आहेत. भाजपा पक्षाचे रमेश बाबूराव कोकाटे यांना अठ्ठ्याण्णव हजार नऊशे शहात्तर एवढी मते मिळाली होती. विजयाचे अंतर बारा हजार आठशे नव्वद मते एवढे होते. माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार प्रकाश सोळंके हे आहेत. आता पाहूयात बीड जिल्हा येथील तिसरा विधानसभा मतदारसंघ तो म्हणजे बीड. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाविरुद्ध शिवसेना अशी लढत होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संदीप क्षीरसागर विरुद्ध शिवसेना पक्षाचे जयदत्त क्षीरसागर अशी काका पुतण्यांमध्ये ही लढत झाली होती. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संदीप रवींद्र क्षीरसागर नव्याण्णव हजार नऊशे चौतीस मते मिळून विजयी झाले. शिवसेना पक्षाचे जयदत्तजी सनाजीराव क्षीरसागर यांना सत्त्याण्णव हजार नऊशे पन्नास एवढी मते मिळाली. विजयाचे अंतर एक हजार नऊशे चौऱ्याऐंशी मते एवढे होते. बीड या विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर हे आहेत. आता पाहूयात पुढील विधानसभा मतदारसंघ तो म्हणजे आष्टी. आष्टी विधानसभा मतदारसंघ येथे दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विरुद्ध भाजप अशी लढत झाली होती. येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आजबे बाळासाहेब विरुद्ध भाजप पक्षाचे भीमराव धोंडे अशी जबरदस्त लढत झाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आजबे बाळासाहेब भाऊसाहेब एक लाख सव्वीस हजार सातशे छप्पन्न मते मिळून विजयी झाले होते. भाजपा पक्षाचे भीमराव आनंदराव धोंडे यांना एक लाख नऊशे एकतीस एवढी मते मिळाली होती. विजयाचे अंतर तब्बल पंचवीस हजार आठशे पंचवीस मते एवढे होते. आष्टी या विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आजबे बाळासाहेब हे आहेत. आता पाहूयात पुढील विधानसभा मतदारसंघ तो म्हणजे केज. दोन हजार एकोणीसच्या केज विधानसभा मतदारसंघ येथे भाजप पक्षविरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अशी लढत झाली होती. येथे भाजप पक्षाचे नमिता मुंदडा विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पृथ्वीराज शिवाजी साठे अशी लढत झाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजप पक्षाच्या नमिता अक्षय मुंदडा एक लाख तेवीस हजार चारशे तेहतीस मतांनी विजयी झाल्या. उपविजेते राष्ट्रवादीचे पृथ्वीराज शिवाजी साठे यांना नव्वद हजार पाचशे चोवीस मते मिळाली. विजयाचे अंतर होते बत्तीस हजार नऊशे नऊ मते.
केज या विधानसभा मतदारसंघाच्या विद्यमान आमदार आता नमिता मुंदडा या आहेत. आता पाहूयात पुढील विधानसभा मतदारसंघ तो म्हणजे परळी. परळी विधानसभा मतदारसंघ दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विरुद्ध भाजप पक्ष अशी लढत झाली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे धनंजय मुंडे विरुद्ध भाजप पक्षाच्या पंकजाताई मुंडे असे बहीण भाऊ यांची चुरशीची लढत आपल्याला पाहायला मिळाली. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे धनंजय पंडितराव मुंडे एक लाख बावीस हजार एकशे चौदा मते मिळून विजयी झाले होते. भाजपा पक्षाच्या पंकजा गोपीनाथराव मुंडे यांना एक्क्याण्णव हजार चारशे तेरा एवढी मते मिळाली होती. विजयाचे अंतर तीस हजार सातशे एक एवढे मते होते. परळी येथे विद्यमान आमदार धनंजय मुंडे हे आहेत. धनंजय मुंडे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या सोबत आहेत. म्हणजेच धनंजय मुंडे हे सध्या महायुतीमध्ये आहेत. तर मंडळी, हा होता बीड जिल्ह्यातील सध्या विद्यमान आमदारांचा लेखाजोखा. मंडळी, हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.